दिवाळीचा तशा अर्थाने पहिला दिवस आहे. माझ्यासोबत काही मित्रमैत्रिणी आहेत. नाव सांग तुझं.
मयुरी.
कुठली आहेस तू?
अ, कोल्हापूर.
कोल्हापूर. बर बर बर. तुझं नाव काय?
मी अक्षता बिराजदार, मी आहे सांगलीची.
सांगलीची.
येस.
आणि तुझं नाव काय?
मी सतीश नवले, मी पुण्याचा आहे, सध्या कोल्हापूरमध्ये स्थित आहे.
आणि हा, अरे वा वा वा. आणि तुम्ही बघितलं, लेलेंच्या हातात बॅग दिसली की तुम्हाला वाटेल चालले कुठेतरी परत, परंतु आत्ता मी कुठेही जात बीत नाहीये, अजिबात जात नाहीये. चाललेत हे लोक, कारण हे एका संस्थेचे सदस्य आहेत. संस्थेचं नाव सांग,
प्रेरणा असोसिएशन फॉर the blind.
काय करता तुम्ही
आम्ही अंधमित्रांसाठी शिक्षण, संशोधन, रोजगार या सगळ्या याच्यामध्ये काम करतो.
आणि कुठे आहे सेंटर?
आपलं कराडमध्ये पाटण कॉलनी दत्त चौक येथे आपलं सेंटर आहे.
First class. पण आत्ता ही गँग कुठे निघाली?
आता आपल्या सगळ्यांनाच मी ज्ञात करून देतो की गेल्या बावीस वर्षापासून प्रत्येक दिवाळी आपण फक्त आणि फक्त आपल्या सैनिक बंधू भगिनींसमवेत वेगवेगळ्या सरहद्दीवरती करतो.
हा पहिला पहिलंच वर्ष याचं?
हे तेविसावं वर्ष आहे.
बापरे. आणि यावेळेला कुठे चाललाय?
यावर्षी आपण चाललो आहे फिरोजपूरमधल्या हुसेनीवाला आणि फजिल्कामधल्या सादकी इंटरनॅशनल बॉर्डरवरती.
किती जण चाललायत तुम्ही?
एकूण आपली टीम आहे नऊ जणांची.
अरे वा वा वा. त्यामुळे आणि हे काय म्हणजे तुम्हाला काय दुसरी जागा सापडली नाही का वाडेश्वर पुणे सोडून?
ॲक्च्युली वाडेश्वर हे आमच्यासाठी लकी प्लेस आहे. इथून आम्ही जे पण काही करतो ते सगळं सिद्धीत जातं. आजपर्यंत इथून केलेली कोणतीही गोष्ट कधीच फेल गेलेली नाही.
मोहीम मोहीम <laughs>
कोणतीही मोहीम असो, काहीही असो, कोणतीही चर्चा असो, वाडेश्वरमध्ये आलो, इथे पाय लागले की ती गोष्ट झालीच म्हणायची.
झाली आहे. त्यामुळे आता हे मस्त निघालेले आहेत. या या क्लिपची ही सुरुवात आहे, कारण हे दिवाळीच्या दिवशी निघालेले आहेत आणि भाऊबीजेला तिकडे पोहोचणार आहेत आणि नंतर त्या बॉर्डरवरच्या सगळ्या जवानांबरोबर मस्तपैकी काय काय घेऊन चाललाय तिकडे?
आम्ही आपल्या आदरणीय चितळे बंधू मिठाईवाले आमचे जे हे आहेत, मार्गदर्शक आहेत, त्यांच्याकडनं आम्ही दिवाळीचे एक विशेष मिठाई सैनिक बंधू भगिनींसाठी घेऊन चाललो आहे.
हा हा हा
त्याचबरोबर दिवाळीच्या पणत्या, ग्रीटिंग्स आणि विशेष म्हणजे या वर्षी एक खास कलश बनवलेला आहे मातीचा.
कसला कसला कलश?
तो कलश आहे माती पूजनासाठी, मेरी मिट्टी मेरा देश मेरा जवान.
हा, बर बर बर.
त्या कलशमधनं या सरहद्दीवरती जे युद्ध लढलं गेलं होतं एकोणीसशे पासष्ट मध्ये भारत पाकिस्तानमध्ये, त्या युद्धाला आता साठ वर्ष पूर्ण झाली आहेत. त्याचा हिरक महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं खास तिथे जाऊन माती पूजन करून जे जवान आपल्या भारत मातेचं रक्षण करताना शहीद झाले होते त्यांना वंदना, मानवंदना देऊन त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि आपल्या सैनिक बंधू भगिनींसमवेत दिवाळी सेलिब्रेट करण्यासाठी आपण जातोय.
हा हा,
आणि आणखीन एक विशेष, एक खास आगळं वेगळं असं मोठं पेंटिंग चित्र पण बनवलेलं आहे.
फर्स्ट क्लास. हा हा हा.
तेही चित्र खास हे तिथल्या एका विशेष म्युझियमला आपण ते भेट म्हणून सुद्धा देणार आहोत.
थोडक्यात प्रेरणा असोसिएशन फॉर the ब्लाइंडची लोक रिकाम्या हाताने जातच नाही. दिवाळी साजरी करायची म्हणल्यावर फराळ आहे, चित्र आहे, ही आणि इथं तिथं जाऊन त्याचं पूजन करणार, झाड लावणार, या सगळ्या गोष्टी असे गंमत बाजूला ठेवतो. त्याचं कारण प्रेरणा असोसिएशन फॉर the blind बरोबर मी सुद्धा बरेच वर्ष निगडीत आहे. या लोकांबरोबर मी काम करतोय. कराडचं सेंटरसुद्धा आम्ही उभं केलेलं आहे, जिथे म्युझिकपासनं बाकी मार्गदर्शनापर्यंत सगळ्या गोष्टी आम्ही काही वर्ष करतोय. आणि या पोरांबरोबर काम करताना मजा वेगळी अशा करता येते की यांचा जो उत्साह असतो तो कमाल असतो. काय म्हणशील?
येस सर, अतिशय महत्त्वपूर्ण उत्साह आहे आपल्याकडे बघायला गेलं तर. एकतर स- सगळ्यांना पाहिजे असेल तर संधी ती मिळत नाही आणि आम्हाला अ, भारत पाकिस्तानच्या त्या सरहद्दीवरती जाता येते याचा आम्हाला खूप अ, मोठा आनंद आहे. एक उत्सव आता जसं आपण इथं पुण्यामध्ये असेल किंवा सरहद्द सोडून ज्या ठिकाणी आपण राहतोय तिथं आपण अगदी आरामामध्ये अ, दिवाळी साजरी साजरी करतोय की आपल्याला हव्या त्या पद्धतीने, पण जवानांसाठी आपल्याला काहीतरी करण्याची संधी मिळते. खूप मोठं नाही पण अ, अगदी खारीचा वाटा आपण म्हणू शकतो, तेवढं तरी आपण करण्याचा प्रयत्न करतोय आणि ही संधी दिल्याबद्दल ध- धन्यवाद.
कारण हे चेहऱ्यावरचा उत्साह आणि आनंद कळतोय, त्यामुळे मनापासून शुभेच्छा सतीश, आणि जाऊन मजा करा.
Thank you. Yes,
आणि आम्ही तुमचे हे सगळे पोस्ट बघण्याकरता खूप उत्सुक आहोत.
नक्की.
त्यामुळे जय हिंद एवढंच म्हणेन.
जय हिंद.
जय हिंद.
जय हिंद.
जय हिंद. अ, मित्रांनो, खरं म्हणजे आम्ही जेव्हा निघालो तेव्हा असं एक टेन्शन होतं की इतकं प्रेमानं दिलेली ही म- मिठाई, आपल्या पुण्याचे सुप्रसिद्ध मिठाई चितळे बंधूंनी, आणि ही एवढे बॉक्स आहेत हे आपण अतिशय काळजीपूर्वक म्हणजे प्राणापलीकडेही त्यांना जपून न्यायचं आहे. आणि मग सीट जसे आहेत त्याच्यामध्ये कसे बसवायचे, कसं सगळं सामान ॲडजस्ट करायचं. पण म्हणतात ना की ज्या मनात जे असतं, तुम्ही जी मनापासून इच्छा व्यक्त करता ते होतच. आणि आता बघा, हे सर्व बॉक्स मी मोरे सरांना सांगतो की तुम्ही दाखवा की हे सगळे बॉक्स कसे आम्ही बसवले. म्हणजे एक सीट आमचं झोपायचं गेलं तरीही चालेल, परंतु हा फराळ हा अगदी व्यवस्थित तिथपर्यंत गेला पाहिजे. सगळं काही सेट झालेलं आहे आणि आता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. अतिशय उत्तम आनंददायी हा प्रवास आता होतोय. आम्ही पंजाब मेल एक्सप्रेसमध्ये बसलोय. फिरोजपूरहून निघालेली ही अ, प मुंबईवरून निघालेली गाडी फिरोजपूरला परवा सकाळी आता पोहोचणार आहे आणि आम्ही तिथून पुढे कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. प्रवास सुरू झाला आहे, मस्त आणि मजेशीर आहे. धन्यवाद. और साथियों, पुणे से लिखा हुआ ये प्रेरणा असोसिएशन फॉर the blind का कारवां आप धीरे धीरे पंजाब की ओर बढ़ता हुआ पंजाब के फिरोजपुर पहुंचकर अब हम फजिल्का शहर में पहुंच गए हैं. हमारे आदरणीय चाचू जी, हमारी पूरी टीम हम ये हमें यहाँ रिसीव करने के लिए आई है. हम एक बार कहेंगे भारत माता की, भारत माता की वंदे वंदे. और इस फाजिल्का शहर की जो खुशबू है, सुगंध है, इसकी महक आप आनी शुरू हुई है. यह सो एक शुरुआत है. आप देखो फाजिल्का में आगे आगे होता है क्या. धन्यवाद.
हिंसा पर चढ़कर युद्ध में मरती है जन सामान्यों की इच्छाएं, आकांक्षाएं, उनके सपने और अपने. युद्ध में मरती है निष्कपटता, करुणा, निश्चलता, अरुणा. युद्ध में मरते हैं आकाश, धरती, हरियाली, नए उगते पौधे. युद्ध में मरते हैं काम करने वाले हाथ, नन्हे कदमों का साथ. छाया रहता है भय, नहीं खत्म होने वाला. छाया रहता है आतंक, मन को बोझिल कर देने वाला. युद्ध में मरती है कोमलता, युद्ध में मरती है संवेदना, युद्ध में मरती है पवित्रता, युद्ध में मरती है मानवता, युद्ध में मरती है मानवता.
धन्यवाद. शर्मा जी हमारे जान है सर. <laughs> बहुत तकलीफ लेते हैं हमारे लिए.
आपण हे करतोय वरती आहे का?
हम्म.
हम्म.
बस आगे हम ऐसे ही जुड़े रहेंगे. जब जैसे अगर हमारा सौभाग्य है तो हम फिर आपसे रूबरू हो जाएंगे. पूरे विश्व में जिनका मिठाई का नाम है, ये मिठाई खाकर सिर्फ मुंह ही मीठा नहीं होता है, यादें भी हमेशा मीठी होती है. ये पुणे के चितले बंधु जी ने ये ये मिठाई सिर्फ और सिर्फ आपके लिए प्रदान की है. आपके लिए खास स्पेशल बनाई दी गई ये मिठाई. ये मिठाई के बॉक्स हम दो या ढाई दिन का जर्नी कर कर यहाँ तक बिल्कुल ले आए हैं और हमें आपको प्रदान करने में बड़ा गर्व और आनंद महसूस हो रहा है. हमारे यहाँ के हमारे आदरणीय लीलाधर भाई शर्मा जी और आप सभी को, मेरे जो टीम है संतोष और रफीक भाई, सबको मैं विनती करता हूँ कि आप आइए. बघता बघता एकवीस तारखेला आम्ही पुण्यातून निघालो, तेवीस, चोवीस आणि आज पंचवीस ऑक्टोबर. आता सायंकाळचे ठीक पाच वाजले.
या गाडीतनं आता आम्ही पुन्हा मुंबईकडे वापसी करत आहोत. प्रेरणा असोसिएशन फॉर the ब्लाइंडच्या मेरी मिट्टी मेरा देश मेरा जवान या कार्यक्रमासाठी आमच्याबरोबर जे राहिले ते आदिती डिझायनर होऊन S R Agar hospital, Chitale Bandhu, bank of Maharashtra, Jnanaprabodhini foundation, Lingaraj school, त्याचबरोबर मलबार गोल्ड मलबार गोल्ड हेही आमच्या ह्या बरोबर ह्या वर्षी आम्हाला जोडले गेले. काही शाळा आहेत, मॉडर्न हायस्कूल आहे, त्याच्यानंतर नाशिकचे आमचं सर्व जे मित्र परिवार आहे तेही आमच्याबरोबर जोडले गेले आणि Shantiniketan school Kolhapur, modern modern high school J M road Pune, या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि खास करून आमचे पंजाबचे सगळे मित्र, बॉर्डर फ्रंट एरिया विकासचे आमचे आदरणीय लीलाधरभाई शर्मा, आमची पूर्ण टीम, अजेंद्रभाई आणि सर्व समस्थिती या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तिन्ही दिवशी आपण जे खास तो कार्यक्रम केला, मेरी मिट्टी मेरा देश मेरा जवान, आणि त्याचबरोबर भारतीय सैनिकांसमवेत अर्थात सीमा सुरक्षा बल यांच्याबरोबर आपण केलेला दिवाळी सेलिब्रेशन आज पंचवीस तारखेला या समाप्त होतोय आणि आता आपण वापसीचा प्रवास सुरू करतोय. एकदा आपण घोषणा देऊयात. भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय, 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 मातरम.
आणि खऱ्या अर्थानं जे आमच्याबरोबर नियमित आम्हाला कायम आमच्याबरोबर सहकार्य करतात ते दुर्गा चॅरिटेबल ट्रस्ट आणि अर्थात येरळावाणी रेडिओ एक्क्याण्णव पूर्णांक दोन या सर्वांना मी विशेष धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. आणि अर्थात ज्यांनी आ ह्या वर्षी आम्हाला अगदी मनापासून मार्गदर्शन केलं ते आमचे मित्र आदरणीय श्री सुनंदन लेले साहेब, आंतरराष्ट्रीय क्रीडा पत्रकार आणि गंगावली सोसायटी यांनाही धन्यवाद देतो. मी थांबतो. जय हिंद.